Sanskriti Samvardhan Mandal संचलित श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल मधील मी सहशिक्षिका श्रीमती सुलभा सोमपुरे. येथील पंच्याहत्तर टक्के मुलं जे अत्यंत गरीब मुले आहेत.
एकोणीसशे एकोणसाठ सालापासून आजपर्यंत शाळेने बरीच काही प्रगती केलेली आहे. एकोणीसशे साठ पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत जी विद्यार्थी शिक्षण घेऊन गेलेली आहेत ती वेगवेगळ्या क्षेत्रात आपले वर्चस्व गाजवत आहेत.
मी ह्याच शाळेची माजी विद्यार्थिनी आहे. तेव्हा जे डेस्क होते, ज्या बेंचवर मी बसून त्या त्यावेळेस शाळा शिकलेली आहे, त्याच बेंचवर आज माझे विद्यार्थी सुद्धा बसत आहेत. म्हणजे तीस ते पस्तीस वर्षापासून ते बेंच तसेच आहेत.
ते आज आपण दुरुस्तही करू शकत नाहीत अशा अवस्थेत आहेत.
आम्हाला हे बेंच खूप हलतात लिहिताना, मग खूप त्रास होते.
एकदम अभ्यास करता करता कसं होतंय, बेंच गज गंजल्यामुळे, लोखंडी असल्यामुळे गंजले गंजल्यामुळे बेंचचं अंगाला, हाताला, वहीला लागते, म्हणून ते खराब होते.
बेंच जुने आहेत व असे बेंच तुटके मधून भूस गळते. बेंचेचे खिळे बाहेर निघतात, ते पायाला ते लागतात, जखम होऊ शकते.
मोडकळीस आलेल्या बेंचमुळे मुलांचं खूप नुकसान होत आहे.
विनंती अशी असेल की आपण सर्वजण मिळून हे बेंचेस बदलूया की त्या ठिकाणी ते विद्यार्थ्यांना दप्तर ठेवता येईल, त्यांची पुस्तकं ठेवता येतील आणि त्यांना आरामदायी बसता येईल.